या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
सातारा जिल्ह्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येने खळबळ उडाली. पीडित तरुणीने आत्महत्या करण्यापूर्वी हातावर दोघांची नावे लिहिली होती. त्यामध्ये प्रकाश बनकर आणि पोलीस उपनिरीक्षक गोपाल वदने यांची नावे लिहिली आहेत. प्रकाशसोबत तरुणीचं बोलणं झालेलं होतं. त्याला पोलिसांनी पुण्यामधून अटक करण्यात आली. त्यामुळे आता या प्रकरणाबाबत सविस्तर माहिती समोर येते. अशातच या प्रकरणावर आमदार सुरेश धस यांनी आपली प्रतिक्रिया दिली. बीड जिल्ह्याच्या वडवणी येथील डॉक्टर मुलीच्या आईवडिलांनी केवळ तीन एकरावरती तिला डॉक्टर केलं. तिच्या आत्महत्येच्या म्हणजे सुसाईड नोटमध्ये हातावरती लिहिलेल्या या जे कोणी पोलीस उपनिरीक्षक त्यांच्यानंतर तो बनकर हे तर आरोपी झालेच पाहिजे, परंतु पीडितेच्या तक्रारीची दखल न घेणारे उपजिल्हा रुग्णालयातील जे कोणी अधिकारी जबाबदार असतील हे सगळेच्या सगळे याच्यामध्ये आरोपी झाले पाहिजे. याची स्वतंत्र चौकशी झाली पाहिजे. हे जे सगळे आरोपी आहेत हे सगळेच्या सगळे फासावरती लटकले पाहिजे असं माझं मत असल्याचं सुरेश धस यांनी म्हटलं. फास्ट ट्रॅकवरती हा तर खटला चाललाच पाहिजे, परंतु एस I T ही स्थापना यांच्यामध्ये झाली पाहिजे. पोटाला चिमटा घेऊन आमचे लोक ऊस तोडून लेखी बाळीला शिकवतात आणि त्याचा जर असे काही लोक गैरफायदा घेत असतील तर त्यांना जरा बसली पाहिजे. इथून पुढे दुसरा अशा कोणत्या डॉक्टरसोबत होता कामा नये, याची संपूर्ण काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे असं माझं मत असल्याचं धस म्हणाले. दरम्यान सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही बीडचे लोक पोटाला चिमटा घेऊन काबाड कष्ट करून ऊस तोडून लेकरं उच्च शिक्षित करत असतो. बीडचे म्हणून कोणी हिनवत असेल तर हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आमचे बीडचे लोक बुद्धिमान आहेत आणि सर्व क्षेत्रात पुढे आहेत. या घटनेत जे कोणी खासदार त्यांचे पी ए असतील ते सुद्धा यात आरोपी झाले पाहिजे. त्या लेकरावरती अत्याचार होत असताना तिने तक्रार दिली होती. तिची दखल न घेणारे जे जे कोणी असतील ते या प्रकरणी दोषी आहेत. मी संपदाच्या बाजूने ठामपणे उभा आहे असं आमदार सुरेश धस यांनी आपली प्रतिक्रिया मांडली.